महालपाटणे ग्रामपंचायतीत सहा सदस्यांचे एकत्रित राजीनामे, प्रशासनाकडून कार्यवाहीचा प्रस्ताव विभागीय आयुक्तांकडे. देवळा तालुक्यातील महालपाटणे ग्रामपंचायतीत मोठी प्रशासकीय घडामोड घडली आहे. ग्रामपंचायतीतील एकाच वेळी सहा सदस्यांनी आपापल्या पदाचा राजीनामा सादर केल्याने स्थानिक स्तरावर खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे ग्रामपंचायतीचा कारभार ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली असून महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कलम 145(1) अनुसार विभागीय आयुक्तांकडे कार्यवाहीसाठी प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. महालपाटणे ग्रामपंचायतीची निवडणूक दिनांक 9 फेब्रुवारी 2021 रोजी पार पडली होती. या निवडणुकीत सरपंच व उपसरपंचांसह एकूण 11 सदस्य निवडून आले होते. त्यापैकी 11 सदस्य कार्यरत होते. मात्र यापैकी 11पैकी सहा सदस्यांनी अचानक एकत्रित राजीनामे सादर करून ग्रामपंचायतीत मोठी पोकळी निर्माण केली आहे. हे राजीनामे दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी सादर करण्यात आले होते. त्यानंतर दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी घेण्यात आलेल्या मासिक सभेत सदर राजीनाम्यांची पडताळणी करून मंजुरी करण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक यांनी याबाबतचा सविस्तर अहवाल जिल्हाधिकारी नाशिक यांच्याकडे सादर केला आहे. त्यानुसार खालील सदस्यांची पदे रिक्त झाली आहेत. किरण दादाजी आहिरे, काजल सागर खरोले, निर्मला शांताराम आहिरे, गणेश बच्छाव, सुमनबाई दिलीप आहिरे आणि योगेश सखाराम आहिरे या सहा सदस्यांच्या राजीनाम्यांमुळे ग्रामपंचायतीतील सदस्य संख्या अपुरी राहिल्याने प्रशासनाने पुढील कार्यवाही सुरू केली आहे. जिल्हाधिकारी नाशिक यांनी तयार केलेला प्रस्ताव दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी विभागीय आयुक्त नाशिक विभाग यांच्याकडे पाठविण्यात आला होता. या प्रस्तावावर विभागीय आयुक्त लवकरच निर्णय घेणार असून ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या घटनेमुळे महालपाटणे गावात राजकीय चर्चांना उधाण आले आहे. ग्रामस्थांच्या मते अंतर्गत गटबाजी, विकास कामातील मतभेद आणि काही प्रशासकीय प्रश्न हे या राजीनाम्यांमागील कारणे असावीत. ग्रामस्थांमध्ये नाराजीचे वातावरण असून पुढील निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ग्रामपंचायत महालपाटणेच्या सरपंच सौ सुरेखा ठाकरे, सदस्य तुषार कुलकर्णी, बाळासाहेब खरवले, राधाबाई शरद गांगुर्डे, प्रियंका दत्तात्रय देवरे आणि ग्रामपंचायत अधिकारी श्री खैरनार हे सध्या कारभार सांभाळत आहेत. विभागीय आयुक्तांच्या आदेशानुसार प्रशासक नेमला गेल्यास ग्रामपंचायतीचा कारभार काही काळासाठी शासकीय नियंत्रणाखाली राहणार आहे. या निर्णयामुळे गावातील चर्चेला उधाण निर्माण झाले आहे. वृत्तसंकलन स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी अशोक आहिरे, लोहनेर, देवळा.